नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता इरावतीला रमाने कामाला लावलेलं असतं की आता स्वच्छ हात धु. त्यानंतर मात्र तिला सुरी लागते हाताला, परंतु याच हाताने करायचं नाही. तर तेव्हा मात्र पुढे ती म्हणते, आता मला चिवडा पण खायचा आहे, पण आता मी कामं करू शकत नाही, त्यामुळे तूच कर. तर तेव्हा इरावती म्हणते, हे बघ मला बेसिक स्वयंपाक येतो, परंतु हे चिवडा वगैरे मला जमणार नाही. तर तेव्हा मात्र आता लगेचच रमा पुन्हा तिला धमकावते. तर आता इरावती म्हणते, नाही नाही मी करते सगळं. इकडे रमा मात्र तिला तिच्या हाताने सुद्धा खायला घायला लावते. तेव्हा मात्र आता रमाला खाऊ घालताना इकडे इरावतीचा संताप होत असतो, परंतु रमाचं म्हणणं तिला ऐकणंच असतं. दुसरीकडे आता रमा लगेच म्हणते, जिला बाळाची गरज आहे तिचा तर इथे पत्ता नाही, सगळी कामं तुम्हालाच करावं लागतं, असं म्हणून आता ती माहीबद्दल इरावतीला बडकवत असते. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अक्षय म्हणत असतो, मी जरी बाबा होणार असलो ना तरी पण मी अजूनही माझ्या आईचं बाळच आहे. तेव्हा मात्र सीमा म्हणू लागते, अरे हो, पण रमाने तिच्या आईला सांगितलं आहे का? तर तेव्हा मात्र अक्षय म्हणतो, नाही सांगितलं अजून. तर त्यानंतर तिथनं सीमा निघून जाते, परंतु अक्षय विचारात पडतो की लहान सहान गोष्टी सुद्धा ती घरी सांगते आणि एवढी मोठी गोष्ट कशी काही सांगितली नाही, म्हणून पुन्हा एकदा त्याला माहीवर संशय येतो. दुसरीकडे फोनवर बोलत बोलत आता रमा मात्र त्यांना चिवडा करायला शिकवत असते. तर दुसरीकडे आता दोघीही चिवडा करताना खूपच थकून जाता. इकडे माही म्हणते, माझं तर फार कंबर वगैरे दुखत आहे. दुसरीकडे सीमाला किचनमधनं छान वास येत असतो, म्हणून आता ती बाहेर येऊन बघते आणि खूप खुश होते, परंतु इरावती आणि माही मात्र प्रचंड घाबरतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.